प्रारंभी टेलिफोनची जागा घेणाऱ्या मोबाईलनं स्वतःमध्ये अनेक बदल घडविले. सुरुवातीच्या काळात केवळ छोटासा डब्बा असणारा हा मोबाईल मल्टीमीडियामध्ये रूपांतरित झाला. त्याआधी मोबाईल फक्त महागडे असल्याने श्रीमंत आणि व्यावसायिकच वापरायचे. तंत्रज्ञानात बदल झाले, प्रगती झाली आणि लहान फोन अस्तित्वात आले. हा साधा फोन आता स्मार्टफोनमध्ये बदलला आणि जगात क्रांती घडली. नमस्कार, मी देवनाथ. आपण बघत आहात साप्ताहिक डिजिटेक. या विशेष कार्यक्रमात मी आपल्याला आज मोबाईलमुळे झालेल्या बदलावर संवाद साधणार आहे. दैनंदिन वापरातील अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि साधनांची जागा या स्मार्टफोनने घेतली आहे. त्यामुळे काही वस्तू पूर्णतः बंद झाल्या नाहीत, परंतु त्यांचा वापर लक्षणीयरित्या कमी झालेला आहे. यात घड्याळे असतील, कॅल्क्युलेटर असेल, कॅमेरे असतील, TV torch असेल आणि अनेक आपल्या दैनंदिन वापरातील वस्तू आज काळीबाह्य झालेल्या दिसतात किंवा वापरातून कमी झालेल्या दिसतात. स्मार्टफोनची अनेक वैशिष्ट्य आहेत, ज्याच्यामुळे कार्यक्षमता लोकांची वाढलेली आहे. पूर्वी प्रत्येकाच्या मनगटावर घड्याळ असायची. स्मार्टफोनमध्ये अंतर्भूत असलेल्या घड्याळामुळे पारंपरिक घड्याळाची मागणी आता कमी झाली. स्मार्टवॉच सारख्या अत्याधुनिक घड्याळांनी अलाराम असेल, कॅलेंडर असेल किंवा फिटनेस ट्रॅकिंगसारख्या अनेक कार्य या घड्याळांपेक्षा अधिक चांगल्या पद्धतीने पार पाडले जात आहे. स्मार्टफोनमध्ये अंतर्भूत असलेल्या कॅल्क्युलेटर ॲप्समुळे हातातील गणकयंत्राची अर्थात कॅल्क्युलेटरची मागणी कमी झाली. स्मार्टफोनमधील उच्च गुणवत्तेच्या कॅमेऱ्यामुळे स्वतंत्र कॅमेऱ्याची मागणी देखील घटली. स्मार्टफोन कॅमेरे अनेकदा अधिक कार्यक्षम असतात. फोटो असेल, video असेल किंवा एडिटिंगसाठी देखील हे स्मार्टफोन आता उपयोगी पडत आहे. स्मार्टफोन आणि streaming सेवांमुळे देखील लोक TV पाहण्यापेक्षा मोबाईलवर youtube पाहणे जास्त पसंत करत आहेत. त्यामुळे चित्रपटच नाही तर गाणी असतील किंवा मनोरंजक कार्यक्रम देखील youtube किंवा अन्य OTT प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पाहू लागले आहेत. त्यामुळं TVवरची TRP घटलेली आहे. पूर्वी अनेक गावामध्ये वीज पुरवठा नव्हता, तेव्हा वीज, कंदील किंवा बदलत्या काळानुसार बॅटरी टार्च असायची. पुढच्या काळामध्ये चार्जिंग टार्च बॅटरी आल्या, पण आता स्मार्टफोनमध्ये असलेल्या LED फ्लॅशलाईटमुळं स्वतंत्र टार्चची मागणी कमी झालेली आहे. अनेकदा घरातील लाईट गेली की लोक आता स्मार्टफोन टार्च लाईटचा वापर करतात. मोबाईल आल्यापासून इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि साधनेच नाही तर पोस्ट कार्यालय असतील किंवा बँकेतील गर्दी देखील कमी झालेली आहे. स्मार्टफोन बँकिंग ॲप्समुळे आता बँकेत जाण्याची गरज नाही. तुमच्या हातात फोन आहे आणि याच फोनच्या माध्यमातून तुम्ही आता पैसे घेऊ शकता, पैसे पाठवू शकता, बिलं भरू शकता. म्हणजेच काय की बँकिंग व्यवहार तुम्ही आता करू शकता. बिल भरण्यासाठी आणि पैसे पाठवण्यासाठी या ॲपचा वापर होत आहे. इतकेच नव्हे तर अगदी रस्त्यावर छोट्या दुकानदाराकडून तुम्ही एखादी वस्तू घेतली असेल आणि त्याला पैसे पेड करायचे असतील तरी देखील तुम्ही 100 रुपयापेक्षा कमी पैसे त्या माध्यमातून देऊ शकता. म्हणजेच काय की कागदी चलन वापर कमी झालेला आहे आणि डिजिटल व्यवहार वाढलेला आहे. social मीडिया आणि मेसेजिंग ॲपमुळं पत्रव्यवहार घटलेला आहे. आधी पूर्वी आपल्याला घरी पत्रे यायची, आपण ती वाचायची, पण आता लोक त्वरित संवाद म्हणजे तातडीचा संवाद, तात्काळ संवाद करत आहेत. मजकूर असेल, फोटो असेल, video असेल, या गोष्टी लोकांना किंवा आपल्या नातलगांना शेअर करण्यासाठी आता व्हॉट्सअप असेल किंवा अन्य साधनांचा उपयोग होत आहे. अनेक उत्पादक कंपन्यांनी ॲप्स आणि टूल्सच्या माध्यमातून स्मार्टफोन उपलब्ध दाखवलेली आहे. त्यामुळे ऑनलाईन शॉपिंग वाढलेली आहे. तुम्ही कोणत्याही वेळी, कोणत्याही क्षणी, कोणत्याही गावातून, कोणत्याही दुकानातून एखादी वस्तू खरेदी करू शकता. इतकेच नाही तर या स्मार्टफोनमुळे म्युझिक प्लेअर असेल, नेव्हिगेशन सिस्टम असेल, गेमिंग असेल, या सगळ्या गोष्टी आपल्या हातात आलेल्या आहेत. म्हणजेच काय की करलो दुनिया मुठ्ठी में ही जी मध्यंतरी आलेली टॅगलाईन होती ती खरोखर अस्तित्वात आलेली आहे. पण मित्रांनो, हे करत असताना, मोबाईलचा वापर करत असताना डोळ्यांच्या समस्या, मानसिक तणाव, झोपेची कमतरता अशा अनेक आरोग्याशी संबंधित तुम्हाला आजार होण्याची शक्यता असते. वेळीच सावध होऊन आपण कमीत कमी वापर आणि योग्य कामासाठीच वापर केला पाहिजे. स्मार्टफोन तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक जगाने संपूर्ण जर हे जग व्यापलं असलं तरी अनेक फायदे देखील आहेत, तोटे देखील आहेत आणि आव्हाने देखील आहेत. त्यामुळे डिजिटल साक्षर होऊन सजग राहा आणि भविष्यात येणाऱ्या अत्याधुनिक स्मार्टफोनचा वापर करण्यासाठी तयार राहा. धन्यवाद. पुन्हा भेटू दुसऱ्या नवीन विषयात.